मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोबेल पुरस्कार का दिला जातो, कोणाला दिला जातो, तसेच नोबेल पुरस्काराविषयी महत्त्वपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. नोबेल पुरस्कार हा जगातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक आहे आणि हा पुरस्कार मिळवण्याचे अनेकांचे स्वप्न हे स्वप्नच राहून जातं. स्वीडिश शास्त्रज्ञ आणि डायनामाइटचे शोधक आल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. नोबेल पुरस्काराचा उद्देश काय आणि तो का दिला जातो? नोबेल पुरस्काराचा मूळ उद्देश हा शास्त्रज्ञ आल्फ्रेड नोबेल यांनी त्यांच्या मृत्यूपत्रात स्पष्ट केला होता. त्यांच्या इच्छेनुसार ज्या व्यक्तींनी किंवा संस्थांनी मागील वर्षात मानवजातीसाठी अतुलनीय, उल्लेखनीय आणि समाज उपयोगी महत्त्वपूर्ण काम केले असेल त्यांना त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून हा पुरस्कार दिला जातो. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीतून या पुरस्काराची रक्कम देण्यात यावी अशी तरतूद त्यांनी त्यांच्या मृत्यूपत्रात करून ठेवली होती. शास्त्रज्ञ आल्फ्रेड नोबेल यांनी आपल्या संपत्तीचा मोठा हिस्सा नोबेल फाउंडेशनसाठी राखून ठेवला होता, ज्याच्या व्याजातून दरवर्षी या पुरस्काराचे वितरण केले जाते. हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील व्यक्तींना दिला जातो? तर हा पुरस्कार भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र या सहा क्षेत्रातील अतुलनीय किंवा संशोधन कार्यासाठी दिला जातो. सुरुवातीला पाच क्षेत्रांसाठी हा पुरस्कार दिला जात होता. एकोणावीसशे एकोणसत्तर पासून अर्थशास्त्र या क्षेत्रात महत्त्वपूर्ण आणि संशोधनात्मक काम करणाऱ्या व्यक्तींना सुद्धा हा पुरस्कार दिला जाऊ लागला. अर्थशास्त्रातील पुरस्काराची सुरुवात आल्फ्रेड नोबेल यांनी केली नव्हती. तो स्वीडनच्या मध्यवर्ती बँकेने एकोणावीसशे अडुसष्टमध्ये त्यांच्या तीनशेव्या वर्धापन दिनानिमित्त स्थापित केला आणि अर्थशास्त्रातील पहिला पुरस्कार हा एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये देण्यात आला. नोबेल पुरस्कार कधीपासून देण्यात येतो? स्वीडिश शास्त्रज्ञ आल्फ्रेड नोबेल यांनी सत्तावीस नोव्हेंबर अठराशे पंच्याण्णव रोजी त्यांच्या मृत्यूपत्रात या पुरस्काराची तरतूद केली. आल्फ्रेड नोबेल यांचे निधन दहा डिसेंबर अठराशे शहाण्णवमध्ये झाले. त्यांच्या मृत्यूनंतर पहिला नोबेल पुरस्कार एकोणावीसशे एक साली देण्यात आला. नोबेल पुरस्कार विजेत्यांची घोषणा दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात केली जाते, परंतु पुरस्काराचे औपचारिक वितरण दरवर्षी दहा डिसेंबर रोजी आल्फ्रेड नोबेल यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी केले जाते. नोबेल पुरस्काराचे स्वरूप. पुरस्कार विजेत्याला सुवर्णपदक, प्रशस्तीपत्र आणि मोठी रक्कम दिली जाते. ही रक्कम नोबेल फाउंडेशनच्या गुंतवणुकीवर आधारित असते आणि ती दरवर्षी बदलते. सद्यस्थितीत ही रक्कम अंदाजे अकरा दशलक्ष स्वीडिश क्रोनर असते. भारतीय चलनात ही रक्कम अंदाजे नऊ ते साडेदहा कोटी रुपयांपेक्षा अधिक असते. विनिमय दरानुसार यामध्ये बदल होऊ शकतो.
या पुरस्काराचे वितरण कधी होते? तर शांतता पुरस्कार वगळता उर्वरित सर्व पुरस्कार स्वीडनची राजधानी स्टॉकहोम येथे दिले जातात. शांतता पुरस्कार नॉर्वेची राजधानी ऑस्लो येथे दिला जातो. नोबेल पारितोषिक हे मानवी प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या आणि संस्थांना मिळणारा हा सर्वोच्च सन्मान आहे. महत्त्वाचा नियम म्हणजे कोणतीही व्यक्ती स्वतःहून या पुरस्कारासाठी आपले नामांकन करू शकत नाही. तसे केल्यास त्या व्यक्तीला कधीच नोबेल पुरस्कार मिळत नाही. भारतातील कोणत्या व्यक्तींना नोबेल पारितोषिक मिळाले आहे? तर सर रवींद्रनाथ टागोर यांना एकोणावीसशे तेरा साली साहित्यासाठी नोबेल पारितोषिक मिळाले. डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरामन यांना एकोणावीसशे तीस साली भौतिकशास्त्रासाठी पारितोषिक मिळाले. हरगोविंद खुराना यांना एकोणावीसशे अडुसष्ट साली वैद्यकशास्त्रासाठी, तर मदर तेरेसा यांना एकोणावीसशे एकोणऐंशी साली शांततेसाठी, सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना एकोणावीसशे त्र्याऐंशी साली भौतिकशास्त्रासाठी, अमर्त्य सेन यांना एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली अर्थशास्त्रासाठी, व्यंकटरामन रामकृष्णन यांना दोन हजार नऊ साली रसायनशास्त्रातील कामगिरीसाठी, कैलास सत्यार्थी यांना दोन हजार चौदा साली शांततेसाठी, अभिजित बॅनर्जी यांना दोन हजार एकोणीस साली अर्थशास्त्रासाठी. मित्रांनो, तुम्हाला नोबेल पुरस्काराविषयी माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.